आम्हाला पण येतं सगळं.
बीडमध्ये शेतजमिनीच्या वादानंतर पोलीस ठाण्यात तक्रार का दिली म्हणून एका कुटुंबाला मारहाण करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सिनेस्टाईल पाठलाग करून तब्बल 15 जणांनी एका कुटुंबातल्या तिघांना जबर मारहाण केली आहे. मारहाण झालेल्यांमध्ये एका महिलेचाही समावेश आहे. या कुटुंबाला मारहाण करताना आरोपींनी चेहरा झाकला होता, पण त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचं समोर आलंय. पोलिसांनी या प्रकरणात काही लोकांना अटक केली आहे, तर काही लोक अजूनही फरार आहेत. पण भर रस्त्यात एखाद्या कुटुंबावर असा हल्ला झाल्यानं बीडमध्ये दहशतीचं वातावरण पाहायला मिळतंय. नेमकं काय घडलंय पाहूया सविस्तर. बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यात ढोबळे कुटुंबियांसोबत मारहाणीची ही घटना घडली आहे. बाळासाहेब ढोबळे यांच्या कुटुंबाला तब्बल 15 जणांनी लाठ्या काठ्यांनी ही मारहाण केली आहे. आष्टी तालुक्यातील धामणगाव इथं ढोबळे कुटुंब राहतात. याच कुटुंबातील शारदा ढोबळे यांचे जमिनीच्या वादातून शेजारच्या नरवडे कुटुंबासोबत वाद झाले होते. याच भांडणाची तक्रार करण्यासाठी ढोबळे कुटुंबीय आष्टी पोलीस ठाण्यात गेले होते. तक्रार देऊन घरी परतताना ढोबळे कुटुंबावर हा हल्ला करण्यात आला. धक्कादायक बाब म्हणजे भर रस्त्यात ढोबळे कुटुंब जात असलेल्या गाडीचा 10 ते 15 जणांच्या टोळक्यांनी सिनेस्टाईल पद्धतीनं पाठलाग केला. त्यानंतर रस्त्यातच गाडी आडवी लावली आणि कुटुंबातल्या सदस्यांना बेदम मारहाण केली. यावेळी गाडीच्या काचा बंद होत्या, पण गाडीच्या काचा उघडल्या नाहीत म्हणून हल्लेखोरांनी लोखंडी रॉडनं आणि लाकडी दांडक्यांनी गाडीच्या काचा फोडल्या, अशी माहिती पीडित तरुणानं दिली आहे. या टोळक्याकडून झालेल्या मारहाणीत शारदा ढोबळे यांच्यासह कुटुंबातील इतर सदस्य जखमी आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पण हल्ल्यावेळी नेमकं काय घडलं होतं याबाबत मारहाण झालेल्या सुमित ढोबळे या पीडित तरुणानं काय माहिती दिली आहे ती पाहूया.
आम्ही कायद्याचे केस करण्यासाठी गेलो होतो आष्टी पोलीस स्टेशनला. आम्ही एक व्यापारी माणसं इथे काय काय आष्टी पोलीस स्टेशनला केस करण्यासाठी गेलो आणि केस करून गेल्यावरती रिटर्न जाताना आम्हाला ज्यांची केस केली, केस केल्यामुळे त्यांनी आम्हाला ते 15 ते 16 जणांनी आडून मारलं. ते मारण्यामध्ये त्यांनी स्वतः त्या कासारीच्या पुलावरती गाडी आडवी घेतली. आमच्या गाडी आडवी लागली. आम्ही काचावरती घेतल्या होत्या, काचा खाली घेतल्या नाही म्हणून त्यांनी आमच्या गाडीचे रॉडनी, लाकडी रॉड आणि लोखंडी रॉडनी गाडीच्या काचा फोडल्या. खाली गाडीच्या खाली गाडीच्या खाली म्हणत होते. त्यांनी गाडीच्या काचा तोडून मला खाली घेतलं स्वतःला. 6 ते 7 ते 8 जणांनी मला 4 फावड्याचे रॉड, लाकडी रॉड आहेत का, 4 ते 5 फावड्याचे रॉड माझ्या अंगावरती मोडले. स्वतः काहीच नाही, मी तर एक तर मी स्वतः जीव गेला म्हणून सोडून दिलं होतं. आम्हाला ते तर काय जीव मारण्यासाठी झाली होती. आणि जे ते जाताना पण हे बोलले की ना, जर तुम्हाला त्यासोबत नाही लागत असेल ना तर सगळ्याला जीवच मारून टाकतो, अशी जीव मारण्याची धमकी दिली त्यांनी. आता आमचं तर काही गुन्हा नाही ना, आम्ही तर कायद्याने केलं होतं ना. आज पूर्ण शरीराचे आज एवढा त्रास होतो, आता वेदना भरपूर होते आता.
आता हे पूर्ण माणसामध्ये तर आमचं ते काही साईडचं तर काही क्षेत्र नाही, त्याच्यामध्ये एक ओळखीचा होता आमचा पाहुणा होता ते पण. मी त्याला म्हणलं तू पाहुणा आहे पाहुणा आहे म्हणून, पण ते योगेश मुटकुळे म्हणून, तरी पण त्यांनी विचार कसलाही विचार न करता इतक्या कोण कोण हाणलं ते काही सांगताच येत नाही या गोष्टीवरती. आता ते क्षण आठवलं म्हणजे मी तर आहे ना म्हणजे काही सुधारलंच नाही त्या काळात, म्हणजे खाली पाडून तर फार स्वतः जीव सोडला तुम्ही. म्हणलं आता काय खरं नाही आपलं, आपण तर काय शेवटचा दिवस आहे आजचा.
पोलीस ठाण्यात तक्रार का दिली असा जाब विचारत ढोबळे कुटुंबाला लाकडी फावड्यानं आणि काठ्यांनी मारहाण केली. यात बाळासाहेब ढोबळे, शारदा ढोबळे आणि सुमित ढोबळे जखमी झालेत. तसंच यावेळी हल्लेखोरांनी जीवे मारण्याचीही धमकी दिलेली आहे.
मी असं कायद्याने वागतो त्याला तरी कायद्याने वागणं हा तर काय गुन्हा नाही ना. कायद्याने वागल्यावरती पण असे जर गुंड लोक येऊन जर मारत असले, दिवसा ढवळ्या मारतात आणि चार म्हणजे बस वगैरे जर थांबलेला असते त्यांनी तर माझा जीवच घेतला होता. म्हणजे भरपूर लोक गोळा झाल्यामुळे ते पळून गेले. म्हणजे आमच्यावरती 2-3 वाजल्यापासून ते पाठलागच करत होते. आम्ही पोलीस स्टेशनला केस करायला गेलो तिथपर्यंत त्यांचे म्हणजे नाही का म्हणजे पाळत राखूनच होते ते आमच्यावरती भरपूर. आणि विशेष म्हणजे माझ्या आईला आहे ना, ते आता एखादी महिला पाहून तरी कोणी काही बोलणार नाहीये, त्या महिलेला पण इतकं मारलं ना, आता इतकं वाईट वाटत होतं तिला स्वतःला लाकडी रॉड आणि लोखंडीच्या रॉडनी मारलं, म्हणजे खूप वाईट वाटत असतं. तर त्यांनी आपल्याला जन्म देऊन पाप केलं की आपल्यासमोर त्यांना मारताना पाहावं वाटते. हे खूप म्हणजे खूप हृदयद्रावक घटना होती. म्हणजे सांगण्यासकट लाज वाटते, इतके ते माणसं कशी निर्दयी असू शकतात की की त्यांना एवढं म्हणजे महिला सुद्धा कळाली नाही. सगळे पुरुष तोंडाला रुमाल वगैरे बांधून होते. आज म्हणजे काही सांगताच येत नव्हती, इतकी म्हणजे परिस्थिती बेकार झाली होती.
आता या प्रकरणाची दखल घेऊन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण गुन्ह्यातील काही आरोपी अजूनही पसार आहेत. या आरोपींना अटक करून जास्तीत जास्त शिक्षा करण्याची मागणी केली जाते.
प्रशासनाने तत्काळ दखल घेऊन आत्ता जे आरोपी आहेत, आत्ता इम्पल्समध्ये ॲडमिट आहेत, मी स्वतः भेटायला आलो होतो, फार भयानक अवस्था आहे. त्याच्यामुळं मला काय म्हणायचं, जे आरोपी त्यांनी धरलेले बी आहेत, मी इथून डिपार्टमेंटला बी फोन लावला होता, 3 आरोपी त्यांनी म्हणले जे मेन आरोपी आहेत ते धरलेले आहेत आणि जे उर्वरित 6 नावं दिले होते यांनी, त्यापैकी एक नाव डबल आलेलं आहे आणि 2 आरोपी आम्ही तात्काळ पकडू असं त्यांनी मला आश्वासन आत्ता इथं आले असता मी डिपार्टमेंटला फोन केला असता मला सांगितलेलं आहे. त्यामुळं वेळोवेळी अशा घटना घडू नयेत अशा आमची या निमित्ताने विनंती आहे. या पुढची मागणी आमची अशी आहे की जे आरोपी आहेत त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावं आणि तात्काळ जे उर्वरित आरोपी आहेत तात्काळ अटक करून शासनाने जे त्यांना जास्तीत जास्त शिक्षा द्यावी अशी आमची मागणी आहे.
खरं तर बीडमध्ये दर 2 दिवसांनी मारहाण, धमकी अशा गुन्ह्यांची एक तरी घटना समोर येते. या घटनेत लोखंडी रॉड आणि लाकडाच्या दांडक्यानं 15 जणांनी तिघांना मारहाण केली आहे. हल्लेखोर तोंडाला रुमाल बांधून आले होते, पण तक्रारदारांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. काही जणांना अटक झाली असून इतर फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. पण बीडच्या गुन्हेगारीबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.